नाशिककर सध्या थंडीच्या लाटेचा अनुभव घेत आहे. काल रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास नाशिकचे किमान तापमान नऊ पॉईंट चार तर निफाडचे सहा पॉईंट एक अंश सेल्सिअस इतके होते. त्यानंतर आज तापमानात घसरण झाली असून नाशिकचा पारा आठ पॉईंट शून्य आणि निफाडचा पारा हा पाच पॉईंट सात अंशावर पोहोचला आहे. सध्या जाणवत असलेली अपेक्षित थंडी बुधवारपर्यंत टिकून राहण्याची शक्यता आहे. पश्चिमी चक्रवादळामुळे उत्तरेकडून चौदा ते पंधरा किलोमीटर ताशी वेगाने थंड वारे वाहत आहे. त्यामुळे शहरात रात्री कडाक्याच्या तर दिवसा बोचऱ्या थंडीचा नाशिककरांना अनुभव येत आहे. शहरातील मोकळी मैदाने, नदीकाठ, नाले, शेती, मळे परिसर असलेल्या भागात रात्रीच्या वेळी थंडी अधिक जाणवते. तापमान घसरल्याने शहरात थंडी वाढली आहे. विशेषतः गोदाकाठ परिसरातील जुने तपोवन रोड, NASHIK, आनंदवली, गोवर्धन शिवार, म्हसरूळ, पाथर्डी फाटा परिसर, गंगापूर रोड, आडगाव या भागात सर्वाधिक गारठा हा जाणवत आहे. दरम्यान थंडीपासून संरक्षण करण्यासाठी नागरिक शेकोट्या पेटवत असून द्राक्ष बागांना शेकोटीची ऊब दिली जात आहे. थंडीचे प्रमाण वाढल्याने द्राक्ष बागांच्या शेंड्याच्या वाढीवर परिणाम देखील होऊन मावा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव वाढला आहे. Popat Gawari, Atal news, Nashik.